ज्याप्रमाणे लहान मुलं आपल्या आईवडिलांशी सारखं बोलतात, त्यांना प्रश्न विचारतात, स्वतःशी किंवा त्यांच्या भावला भावलीशी सुद्धा खेळताना बोलत असतात, त्याचप्रमाणे आपलं मनसुद्धा आपल्या स्वजगतात मग्न असतं. तर कसं असतं की समजा आपण विचार करत आहोत, तर विचार करताना तो आवाज आपल्याला ऐकू येतो. हा तोच आवाज असतो जो आपल्याला कधीकधी केकचा आणखी एक तुकडा खायला सुचवतो. कधी झालेल्या वादात आपण काय म्हणायला हवं होतं, अरे यार हे राहूनच गेलं, हे संध्याकाळी सुचवतं. भविष्यकाळात एक जबरदस्त आपल्याला प्राईज मिळालं आहे आणि आपण जिंकलो याची कल्पनाचा म्हणजे कल्पना करवतं आणि त्याचा आवाज ऐकू येतो आपल्याला. भूतकाळातल्या आपल्या एखाद्या लज्जास्पद चुकांमध्ये तोच रमतो. सौख्याची कल्पना करणं, भीती निर्माण करणं, लोकांचं विश्लेषण करणं, परिस्थितीवर टीका करणं, धोक्यांवर लक्ष ठेवणं, हे सारं आपलं मन आणि त्याचा आवाजच करत असतं. तर सर्वाधिक आपण ज्याच्याबरोबर वेळ घालवतो अशी व्यक्ती म्हणजे तो आपला आतला आवाज असतो आणि म्हणूनच तो आवाज आपल्याला आवडायला हवा, त्याने आपल्याबरोबर काम करावं यासाठी आपल्याला त्याच्याशी मैत्री करता यायला हवी. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भगवद्गीता हा पाच हजार वर्ष जुना असा आध्यात्मिक प्राचीन ग्रंथ आहे आणि त्यात श्रीकृष्णाने अर्जुनाशी मनाच्या पातळीवर संवाद साधला आहे. गीतेच्या सहाव्या अध्यायातल्या सव्वीसाव्या श्लोकात श्रीकृष्ण मनाच्या स्वरूपाबद्दल अर्जुनाला सांगतात. अस्वस्थता आणि अस्थिर प्रवृत्ती यापायी आपलं मन भरकटत राहतं. उच्च पातळीला कार्य करत असताना या मनाला आपल्या नियंत्रणात ठेवणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि गीतेतल्या त्याच अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात, मनावर आपण कसं नियंत्रण ठेवतो यावर मन आपला सर्वोत्तम मित्र किंवा सर्वात वाईट शत्रू ठरू शकतो.
छान लावली आहे ना, अगदी प्रोफेशनल. बघा, हे सगळं काम जमतंय आम्हाला माहिती आहे, कारण हा सारा उद्योग आम्ही हॉस्टेलला करायचो आणि तेव्हा एकही केस पिकलेला नसायचा. तरीसुद्धा केसांना एक वेगळ्या प्रकारची शाईन यावी, केसांना मॉइश्चर छान यावं आणि थोडेसे अजून सिल्की सिल्की व्हावे असं वाटायचं, म्हणून आम्ही सगळ्याजणी एकमेकींना असं मेहंदी लावायचो. तर त्यामुळे प्रॅक्टिस आहे मेहंदी लावायची. खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी मेहंदी लावली आहे. आणि ही जी मी हिना मागवली आहे ना, तर त्यांनी असं सांगितलं आहे की तुम्ही कित्येक वर्ष जरी कलर करत असाल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या केसांवरती ही मेहंदी अप्लाय करू शकता. तर हे प्रोडक्ट मी टॅग करणार आहे व्हिडिओमध्ये आणि रिझल्ट तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे प्रामाणिकपणे. जर का माझे व्हाईट जे काही ग्रे हेअर आहेत ना, व्हाईट केस आहेत ना, ते जर फक्त लाल होत असतील ना, तर काही पॉईंट नाही मेहंदी घेण्यात. थोडेसे अजून त्याला कलरच चढायला हवा.
कलर चढत नव्हता म्हणून तर मी मेहंदीवरून स्विच झाले होते कलरवरती. तर आता पुन्हा स्विच झाली आहे मेहंदीवरती आणि ही मेहंदी मी भिजवलेली नाही आहे, मला तयार भिजवलेली मेहंदी मिळाली आहे. आणि दोन पॅकेट रिसीव्ह झाले होते, त्यातले दीड पॅकेट मी यूज केले, एका पॅकेटमध्ये होत नाही. आणि दीड पॅकेट लागलं एवढ्या लेन्थसाठी. आता उरलेलं अर्ध पॅकेट मी आहोंना चिटकवणार आहे. थोडंफार आहे तो नैवेद्य. <laughs> तेच शूट करतायत.
आत्ता तुम्हाला काही जाणवलं का हो माझ्या डोळ्यांकडे पाहून? तर मी ना चक्क रडली आहे. हो, खूप रडली आहे, खूप. मेहंदी लावत होते, व्हिडिओ शूट होत होता आणि अचानक आईचा फोन आला आणि प्रितीश आज माझा येतोय, बसला बसवलं आहे तिने सकाळी सकाळी आठ वाजता. आणि जसं त्याला बसला बसवलं आहे तसं ती तिकडे रडायला तिने सुरुवात केली आहे आणि मलाही रडवलं तिने फोन करून. काय आहे माहिती आहे का तुम्हाला, प्रितीश कितीही गरीब दिसत असला तर तो गरीब नाही आहे, खूप मस्तीखोर आहे तो. हां, पण लहान असताना जितकी मस्ती करायचा तितका नाही करत, आता समजायला लागलं आहे, शहाणा झाला आहे थोडासा. स्वतःहून गावी राहिला तो, अगदी चाळीस दिवस गावी होता आई मा माझ्या आईवडिलांकडे. तर तिथे ना माझ्या भावाच्या दोन छोट्या मुली आहेत, तर त्यांना तो खूप त्रास देत होता त्यांच्यासोबत. तर चिडचिड व्हायची मग मुलींची, मुली आरडाओरडा करायच्या, रडायच्या. मग आईला आता या एजमध्ये ते रडणं, दंगा सहन होत नव्हता, म्हणून आई त्याला ओरडली होती कालच. आणि ओरडली ओरडली स्वतः आणि नंतर स्वतःच खूप रडली आणि मलाही रडवलं तिने आज फोन करून की अगं करमत नाही आहे, मी प्रितीशला ओरडले काल, आज मला खूप वाईट वाटतंय. आत्ता मी व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं ते सगळं पुन्हा आठवून. तर हे असं असतं आजीचं प्रेम. आणि प्रितीश माझा समंजस आहे, इतकं ओरडून पण तो असा रागवत वगैरे नाही, अजिबात रागवत नाही, रुसत नाही. तर तोच पुन्हा आजीला गेला विचारायला, का गं आजी रडतीयस, नको ना गं रडू तू, आणि मी येतो की येत जाईन ना मी, आणि मला जावंच लागेल गं, आता किती दिवस मी राहणार इकडे, मला कधी ना कधी जावंच लागेल. तर इतकं सारं हे ऐकून ना मला खरंच खूप रडायला आलं होतं आणि तेच डोळे पुसून मग मी पुन्हा आहे तो व्हिडिओ कंटिन्यू केला होता. जर का तुम्हाला दिसलं नसेल तर तुम्ही पुन्हा बघू शकता की खरंच खूप दिवसांनी असं माझं मन भरून आलं. मन तर आपलं अधूनमधून भरून येतच असतं हार्मोनल इम्बॅलन्समुळे. तुम्हाला होतं का असं मला सांगा नक्की, की खूप छोट्या छोट्या गोष्टीसाठी रडायला येतं अचानकपणे. सगळं काही छान असतं आपलं, आनंदी असतो आपण, पण एखादा इमोशनल मूवी बघतो किंवा हे असं होतं. आज जसं माझ्या बाबतीत झालं, अचानकपणे अगदी डोळे गच्च भरून येतात, मन भरून येतं आणि रडायला येतं. तर हे नॉर्मल आहे, रडायलाही हवंच हृदयाच्या आरोग्यासाठी, <laughs> आपल्या मानसिक आरोग्यासाठी हेही तितकंच चांगलं आहे जितकं हसणं चांगलं असतं. आणि चला ठीक आहे, पुढच्या कामांना मी सुरुवात करते. हे एक रोप आहे जे ना कितीही पाणी घातलं तर तरीसुद्धा म्हणजे ते सुकायलाच लागले, काय कळत नाही आहे याला काय होतं आहे. आता खत वगैरे याला घालून बघते, कशाही परिस्थितीमध्ये मला याला जगवायचं आहे, बिलकुल मरू द्यायचं नाही आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी मी व्लॉगमध्ये शेअर केलं होतं की माझ्या सासूबाईंनी याची सुकलेली पानं काढली होती, तर आज पुन्हा मला सुकलेली पानं दिसत आहेत आणि कसं त्याने मान टाकली आहे बघा. त्याला कुठं ठेवू मी, घरात तीन चार ठिकाणी मी शिफ्ट करून पाहिलं की डायरेक्ट सनलाईट, इनडायरेक्ट सनलाईट, सावली, पण तरीसुद्धा ते बिचारं ताजं होत नाही आहे. बघूया आता काय होतं आहे, नाही तर याला त्याच्या डॉक्टरांकडे घेऊन जावं लागेल.
बारा वाजून पाच मिनिटं होत आहेत, मी अजून मेहंदी धुतलेली नाही. हे बघा, तर मी आत्ता धुवायला निघाली आहे. जवळपास साडेतीन तास मी मेहंदी ठेवली आहे. आहोनी मात्र लगेचच धुतली, कारण त्यांचं आर टी ओला एक काम होतं माझंच पेंडिंगवालं, ते करायला गेले होते. तर आता हे मी धुणार आणि माझा प्रितीश येतोय आज, तर त्याला घ्यायला आम्ही निघणार आहोत. आहोंचे केस खूपच चांगले झालेत मेहंदीनं, अगदी थोडा वेळ ठेवून सुद्धा. तर दाखवते मी तुम्हाला कसे झालेत. अरे अरे बघूया, शाईन आली आहे केसांना.
हम्म. आली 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 आली.
आली आहे शाईन? नॅचरल उजेडात दाखवते.
नॅचरल.
हे बघा, उन्हातून थोडंसं आतमध्ये आल्यानंतर हे असं दिसतंय. चला, प्रितीशला घ्यायला निघाली आहे. हा, आता तिथं असा लाल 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 कलर दिसतोय.
फर्नीचर की चमक बढ़ाने के लिए इस्तेमाल कीजिए Timbercoat wood finish, Timbercoat P U and Timbercoat Melamine by S D Paints.
हा, पण मला असं वाटतंय की जर का पंधरा दिवसाला रिपीट रिपीट हा कलर केला ना, म्हणजे ही मेहंदी लावली ना, तर येईल कलर.
सपनों का वेडिंग वेन्यू पाने के लिए अब लोनावला या महाबलेश्वर जाने की जरूरत नहीं. जहां लेक व्यू हो, लग्जरी हो और हर मोमेंट हो picture perfect.
shampoo नाही केलेला ना,
Mango Leaf Lake Resort, Khadakwasla, Pune का most premium
हम्म.
colour दिसतोय.
wedding destination. Thousand plus guest lawn and banquet space.
राजयोग ना, डाईन अँड वाईन. आम्ही ना चक्क इथे वॉशरूमसाठी आलोय, प्रितीशला घ्यायला म्हणून आलोय आणि लवकर पोहोचलोय. बस यायला वेळ आहे. कुठे जायचं ना अशा वेळेला? चला,
फक्त कसं वॉशरूम यूज करायचं ना, म्हणून मग ठरवलं की चला ठीक आहे, थोडंसं काहीतरी हलकंसं खाऊया. तर सँडविच घेतलं आहे आम्ही.
खूप दिवसांनी असं अनहेल्दी, पण सँडविच हे अनहेल्दी मध्ये येत नाही ना, हेल्दी मध्ये येतं ना.
हा नाही हेल्दीच आहे पण ते
घरी ना व्यवस्थित जेवले नव्हते, त्याचा हा फायदा की पोटात जागा होती काहीतरी खायला. हा, एवढं ऊन आहे बापरे. हा, गाडी जवळ आली आहे, लोकेशन दिसतंय. हाय ग, नशीब थांबायला जागा आहे इथे सावलीला. कसा अवतार झालाय.
काहीच
इथे थांबणार आहे ना समोर?
आणि तर
इथे थांब, नक्की थांबेल ना बस? आपल्या पोरांना मुंबईला नाही ना घेऊन जाणार? ए पण इकडे कुठे जाणार गाडी?
नाही नाही, मुंबईला
मुंबईला जायचा हा रस्ता आहे ना इकडे. हा ओके, हा हिंजवडीला जातो.
नाही, काय हिंजवडीला जातो.
तर इकडून गाडी येणार आहे आणि इथे उतरणार आहे प्रितीश.
खालनं आली, खालनं गाडी आली.
खालून आली का? आम्ही वरती वाट बघतोय, गाडी आहे ती खालून आली. ती काय गाडी आहे ती आहे काय?
परेल परेल.
आ प्रीतिश, आराध्या, प्रीतिश इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
एक प्रश्न हलला नाही की मग परत आपण लेवलवर येतो.
सार्थकने सगळे बुक दिलेले आहेत आपल्याला, सगळी म्हणजे जेवढी.
नोट्स दिलेत त्यांनी. बघू ना काय काय त्यांनी पण त्यात त्यात ती पण आहे, एम एस शॉन पण येतात.
असं कसं?
अजून कुठली कुठली केमिस्ट्रीचे बुक आहे त्यावेळी.
पण बाकलीवाला तर सगळे हुशार मुलं असतात ना.
असं कोण काय हुशार, असं हुशार असला आणि फरक असतो.
प्रितिश आलेला आहे. खूप जण मिस करत होते प्रितिशला. चिमडी माझी आलेली आहे, आलेली आहे. आणि ही दुसरी चिमडी आली आहे, छोटीवाली. हं? आणि ही मोठीवाली, ही कोंबडी. चला काय खायला बनवू? अरुण गुड न्यूज दिली आम्हाला, लाईटच नाहीये.
चाळीस काय तीन चार तास काय
गुरुवार आहे, गुरुवार आहे, गुरुवार आहे, गुरुवार आहे.
असं नका म्हणू.
मला मला बोलला मी आता पहिलं पीसीला हग करणार आहे. किती गुड न्यूज दिली प्रितिश.
सॉरी, मी चुकून गुरुवार आहे बोलले बरं का, की लाईट गेली हे ऐकल्या ऐकल्या मला असं वाटलं गुरुवारच आहे, पण शुक्रवारचा व्लॉग आहे हा. आणि आली लाईट थोड्या वेळाने. फार टेन्शन आलं होतं प्रितिशला, खूप दिवसांनी त्याला पी सी त्याचा मिळणार होता. तिकडे गावी असताना सुद्धा त्याने जो काही पी सी यूज केला तो त्याचाच आहे. अगदी त्याने खूप वर्ष तो यूज केला आहे. डेलचा चांगल्या क्वालिटीचा पी सी आहे तो सुद्धा. तर तो आम्ही आता या माझ्या भावाच्या मुलींना वापरण्यासाठी मी माहेरी दिला आहे. तर तोच आत्ता प्रितिश वापरत होता उन्हाळ्यामध्ये. आणि तिकडेच त्याने अठ्ठावीस तारखेपासूनचे त्याचे ऑनलाईन बाकलीवालचे क्लासेस अटेंड केले होते. तर चला, या सगळ्यांच्यासाठी गरम गरम डोसे बनवते. मी तुम्हाला म्हटलं होतं ना मागच्या व्लॉगमध्ये मी पीठ ठेवलं आहे, तर ते जे काही इडलीचं बॅटर असतं ना ते छान टिकतं. फ्रीझरमध्ये ठेवते, कधी फ्रीजमध्ये ठेवते, पण बनवण्याच्या अगोदर एक तास ते बाहेर काढून ठेवायला लागतं जर का फ्रीझरमध्ये असेल तर. फ्रीजमध्ये असेल तर काही गरज नाही आहे जास्त वेळ बाहेर काढून ठेवायची, काढल्या काढल्या आपण लगेचच बनवू शकतो. अगदी टेस्टी टेस्टी अशी ना पातळ छान मी पेपर डोसा सा साऱ्यांना करून दिला होता खायला, आवडला सगळ्यांना खूपच.
तिला बघूया कोणती साडी आवडतीये. ह्या सगळ्या मम्मींच्या आहेत.
मी कलर सांगणार, कलर
तुला मी सांगते की तुला कोणती आवडणार. ब्ल्यू मधल्या. हम्म
कलर छान आहे ना.
मला माझ्या एका मैत्रिणीने कमेंट केली आहे की ही घे म्हणून तुला.
फ्रेश आहे ही, कलर छान आहे, फ्रेश आहे.
नको असू दे, मम्मींसाठी घेतली आहे ती. माझ्या आणू का दाखवायला?
हम्म. तुझ्या मला पण हीच आवडली असं वाटायला लागली.
तीच आवडली ना? ती प्रॉपर छान गेटअप केलं की छान दिसेल ना, इयरिंग्ज वगैरे.
हम्म.
मला तर ती पण आवडली आहे.
ही पण छान आहे. हम्म.
मला ही आवडली.
असा एकदा शर्ट होता आपल्याकडे,
अजरक प्रिंट आणि ही लेहरिया पॅटर्न कशी दिसेल?
छान दिसत.
एवढं पातळ झालंय.
कोण?
मसाला छाछ.
छाछ मसाला.
केप्रो.
आज ना दुपारी भर उन्हात जाऊन आल्यामुळे बिलकुल चहा पिण्याचा आत्ता मूड नव्हता. म्हटलं आज खूप गरम होतंय, आपण ताकच बनवूया. तर मसाला ताक बनवलं सगळ्यांच्यासाठी आणि लगेचच आईने दिलेला माझ्यासाठीचा गावाकडचा सारा हा मेवा चेक करते मी की तिने काय काय दिले मला. माझा ना तिखट मसाला म्हणजेच रोज आमच्याकडे भाजीमध्ये जो वापरतात कोल्हापुरी टाईप कांदा लसूण घातलेला मसाला, तर तो दिला आहे तिने मला, तो पाहिला. आणि मी पुन्हा गावी जाणार आहे तर ती अजून माझ्यासोबत ताजा ताजा बनवून देणार आहे. हा जुना जो होता तिच्याकडे तो दिला आहे तिने. आणि हे बघा, ही घरची मेथी दिली आहे. तर मी आत्ताच गावावरून आली आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि खूप सारं त्यावेळेलासुद्धा मी काय काय घेऊन आली आहे, तरी पुन्हा आईनं हे इतकं सारं गोळा करून दिलेलं आहे. हं? घरची मेथी, घरची मोहरी, हे बघा. तरी खूप गडबड झाली होती तिला की यांचा ना यायचं इकडे ना फिक्सच होत नव्हतं की कधी यायचं. अचानकपणे पुन्हा मूड झाला प्रितिशला आणि हे आलेच सारे निघून. हे घरचं खोबरं आणि चिंच, मी तर तिला म्हटलं होतं बरं का की चिंच देऊ नको, कारण माझ्या सासूबाई खूप सारी चिंच घेऊन आल्या आहेत, तरीसुद्धा तिने चिंच दिलेली आहे. आणि हे आमच्या गावी म्हणजे तासगावला बनणारे मनुके, जे मी पहिलं पॅकेट दाखवलं ते भट्टीत बनलेले मनुके आहेत, केमिकल यूज करून बनवतात. हे मात्र विदाऊट केमिकल घरी आईनं बनवलेले मनुके. म्हणजे आमच्या घरी द्राक्षांची बाग नाही आहे, पण इतर लोकं जे काही द्राक्ष देतात ती सगळी काही खाल्ली जात नाहीत, मग टेरेसवर सुकवून त्याचे छान असे केमिकल विरहित मनुके बनवलेले आहेत. खूप टेस्टी लागतात तेच मनुके. तर चला, रात्रीच्या स्वयंपाकाची वेळ आहे. रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी बनवते मेथीची भाजी आणि ती एक वेगळी पालेभाजी असते ना, I think तांदळाची भाजी असते ती, तिला पण फोडणी घालणार आहे, कारण आता इतक्या साऱ्या मेंबर्सना एकच पालेभाजी पुरणार नाही म्हणून. तर मेथीची भाजी बनवून घेतली आणि हे बघा ही ती भाजी आहे. जर का काही चुकलं असेल सांगताना माझं तर मला प्लीज कॉमेंट करून सांगा की ही भाजी कशाची आहे. मी समजते की ही तांदळाची भाजी आहे. वरणाला फोडणी दिली आहे, पाठीमागे भातही लावला आहे. बरं, मला ना बऱ्याच वेळा कॉमेंट येते की ताई तू कुकरला भात नाही लावत का? तर मी नाही लावत जास्त कुकरला भात. खिचडी वगैरे मी कुकरला लावते आणि जेव्हा थोडा भात करायचा असतो, भात खूप कमी खाल्ला जातो आमच्याकडे रात्रीचा, अगदी थोडा थोडा, खूपच पोर्शन कंट्रोल केला जातो भातासाठी बरं का. तर मग मी असा हा वरती टोपातच लावते आणि नेहमीच मला आता सवय लागली की टोपातच लाव. आपल्या हेल्थसाठी खरं तर भात हा असा वरती शिजवलेला चांगला असतो म्हणून. तर बघा, दोन भाज्या, वरण, भात आणि खूप साऱ्या भाकरी आणि मसूरच्या डाळीचे भजीसुद्धा हे तळून घेते. आणि हे मी फ्रेश नाही बनवलेलं बरं का पीठ, हे अक्षय तृतीये दिवशीचंच आहे. त्या दिवशी फक्त आम्ही त्या जेवणापुरते गरम गरम जितके आम्हाला खायचे आहेत तेवढेच तळून घेतले होते. मग खूप सारं बॅटर हे शिल्लक होतं भज्यांचं, जे मी फ्रीजला ठेवून दिलं होतं आणि राहतं बरं का छान आणि छान अगदी क्रिस्पी होतात भजी. तर तेच मी आत्ता तळून घेते आहे. म्हटलं आठवलं आपल्याला की म्हटलं पीठ आहे शिल्लक तर करून घेऊया. आणि आईनं ना साबुदाण्याची खिचडी दिली होती, प्रितिशला खूप आवडते म्हणून, आणि या लोकांनी बसमध्ये खाल्लीच नाही. आवळ्याचं लोणचं, आंब्याचं लोणचं आणि अक्षय तिथी दिवशी मी खूप सारं तळून तळून ठेवलं होतं ना, तर ते सुद्धा होतं. तर असं होतं आमचं सात्विक आजचं रात्रीचं जेवण. हं? बरं, मी सुरुवातीला व्हिडिओच्या जे काही सांगितलं की मनाच्या बडबडीवर नियंत्रण ठेवणं आणि त्याला आपला सर्वोत्तम मित्र करणं आपल्याकरता सर्वात लाभदायक आहे. आपण जर त्याच्यावर लक्ष केंद्रित करू शकलो ना आणि त्याला स्थिर करू शकलो तर आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, प्लीज लाईक करायला विसरताय हा तुम्ही. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही करा. कॉमेंट तर तुम्ही करताच आणि करत नसाल तर नक्की करा. मी प्रत्येक कॉमेंट वाचत असते, अगदी छान त्याच्यावरती विचारही करत असते आणि तुम्हाला रिप्लायही करत असते. आपलं हे कम्युनिकेशन रोजच्या या डेली रुटीनमधून होत असतं. चला मग उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, लव्ह you all.